नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. न्यूयॉर्क शहराच्या महापौरपदी झोहरान ममदानी यांची निवड झालेली आहे. झोहरान ममदानी यांच्या पक्षानं डोनाल्ड ट्रम्प यांच्या पक्षाला तगडं आव्हान दिलं. ममदानी निवडून आले, ते न्यूयॉर्क शहराचे महापौर बनले. पण आता न्यूयॉर्क शहराच्या एकूणच या सगळ्या निवडणुकीनंतर आणि ममदानी महापौर झाल्यानंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाची. आणि या चर्चेतून एक तरुण नाव समोर येत आहे. हे नाव ऐकलं तर कदाचित धक्काही आपला आपल्याला बसू शकतो, पण असं बोललं जात आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना हे नाव समोर आणून ट्रम्प कार्ड खेळण्याच्या विचारामध्ये आहे आणि अर्थातच ते नाव आहे ते म्हणजे आदित्य ठाकरे. मुंबईच्या महापौर म्हणून आदित्य ठाकरे यांचा चेहरा हा पुढे केला जाण्याची शक्यता आहे अशी चर्चा गेल्या दोन दिवसापासून रंगलेली आहे. आमचा आदित्य तर तुमचा कोण असा सवाल कदाचित उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महायुतीला करेल अशी देखील शक्यता आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, तुमच्या कमेंट्स अगदी भरपूर प्रमाणामध्ये येऊ द्यात आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, जसं मी म्हटलं की न्यूयॉर्क शहरामध्ये ममदानी हे महापौर झाले. ममदानी हे एक डाव्या विचारसरणीचे, खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचंड विरोध केला, म्हणजे त्यांच्या पक्षाने विरोध केला, पण ममदानी यांच्या पक्षाने तगडं आव्हान दिलं आणि ममदानी महापौर झाले. ममदानी यांचा एक कनेक्ट भारताशी सुद्धा आहे, त्यांची आई, त्यांचा जन्म भारतातला आहे, हा एक कनेक्ट आहे फक्त. परंतु याच्यावरनं चर्चा सुरू झाली ती मुंबई महानगरपालिकेची. अर्थात न्यूयॉर्क आणि मुंबई शहर यांची एक वेगळ्या प्र प्रकारे सुद्धा तुलना होऊ शकते आणि त्यामुळे ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे. आणि या चर्चेतनं जे नाव समोर आलेलं आहे ते म्हणजे आदित्य ठाकरे. आदित्य यांना मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा चेहरा देण्याचा विचार ठाकरे गटाकडनं केला जातोय अशी चर्चा रंगलेली आहे. अर्थात ही का रंगली आहे तर तुम्हाला थोडक्यात सांगतो. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेमध्ये असं विधान केलं होतं की एक तर मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल आणि मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचा महापौर होईल.
याला उत्तर देताना उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की भाजप म्हणजे अनाकोंडा आहे, त्यांना सगळंच गिळायचं आहे, पण यावेळी ते कसं गिळतात, मुंबई महापालिका कशी गिळतात तेच आम्ही बघणार आहोत. नाही त्यांच्या पोटातनं आम्ही सगळं बाहेर काढलं तर आमचंही नाव आम्ही लावणार नाही, असं देखील उद्धव ठाकरे म्हणालेले. अर्थात ठाकरे आणि भाजपा यांच्यामध्ये आता मुंबई महापालिकेला घेऊन मोठी घमासान सुरू झालेली आहे. कारण ठाकरेंकडे जर सत्ता गेली तर मुंबई महापालिकेवर महापौर म्हणून खान बसला जाईल असं एक नॅरेटिव्ह भाजपकडनं सेट केलं जात आहे किंवा त्या पद्धतीचा एक प्रचार केला जातोय, त्या पद्धतीची एक भीती दाखवली जाते आहे. थोडक्यात हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा प्रयत्न भाजपकडनं आगामी काळामध्ये निश्चित होणार हे यावरून आपल्याला स्पष्ट होत आहे. पण मग आता याला उत्तर द्यायचं असेल, या प्रचाराला उत्तर द्यायचं असेल तर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा रणनीती आखली जाते. यावेळी ती रणनीती अत्यंत तगडी असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वेळेला राज ठाकरे, उद्धव ठाकरेंचे बंधू हे त्यांच्या बरोबर असणार आहेत. त्यामुळे या रणनीतीकडे अर्थात सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि म्हणूनच ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे यांचं नाव हे महापौर पदासाठी दिलं जाऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की हे आधीच का दिलं जाईल, तर एक लक्षात घ्या, कोणत्याही निवडणुकीच्या आधी जर एखादा चेहरा हा मतदारांच्या समोर ठेवला गेला तर मतदारांना त्या चेहऱ्यावरचा एक विश्वास असतो की अरे हो, ज्या पद्धतीने आपण बघितलंय दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींचा चेहरा हा दिला गेला आणि मग जो मतदार आहे तो नरेंद्र मोदींच्या मागे गेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एक आश्वास आश्वासक चेहरा लागतो आणि त्याप्रमाणे यंदा उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा पद्धतीचा एक चेहरा निवडणुकीच्या आधीच देण्याचा विचार करतोय आणि तोच चेहरा सुद्धा कुठला तर आदित्य ठाकरे यांचा. आता अर्थात आदित्य ठाकरे यांचा चेहरा हा जर का दिला गेला तर असं म्हटलं जातंय की उद्धव ठाकरेंची शिवसेनेचा हा मास्टर स्ट्रोक ठरेल, हे ट्रम्प कार्ड ठरेल. आता अर्थात का, कारण आदित्य ठाकरे यांच्याकडे आत्तापर्यंत कशा पद्धतीने बघितलं जातंय मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर एक मुळामध्ये एक उच्च शिक्षित वलय असणारं नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरेंकडे बघितलं जात आहे.
त्याचप्रमाणे मतदाराला काय लागतं तर अगदी मध्यमवर्गीयापासून ते उच्च शिक्षितांमध्ये सुद्धा ज्यांचा सहज वावर आहे असं हे आदित्य ठाकरे आहेत जे आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे जर त्यांचा अनुभव आपण लक्षात घेतला तर राजकारणातला अठरा वर्षांचा अनुभव आदित्य ठाकरेंना आहे. दोन हजार सात पासून ते सक्रिय राजकारणात आहेत. विधिमंडळ कामकाजाचा त्यांना अनुभव आहे. त्याचप्रमाणे दोनदा आमदार ते राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे प्रशासकीय कामाचा एक अनुभव आदित्य ठाकरे यांच्या पाठीशी आहे. त्यानंतर उत्तम वक्ता, दूरदृष्टी असलेला आणि मुंबईच्या प्रश्नांची जाण असलेला एक द्रष्टा नेता म्हणून देखील आदित्य ठाकरेंकडे बघितलं जाऊ शकतंय. त्याचप्रमाणे जर आपण मुंबईच्या, कारण आदित्य ठाकरे हे कायम मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं त्यांची पावलं पडत असतात, त्यांचा विचार जात असतो. त्याचं उदाहरण जरी आपण घेतलं तरी A C bus, coastal road हे मुंबईमध्ये झालं पाहिजे हा एक दृष्टिकोन, आग्रही दृष्टिकोन आदित्य ठाकरेंनी ठेवल्याचं आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे परप्रांतीय असू देत किंवा इतर धार्मिक लोक असू देत, त्यांच्यावर देखील आदित्य ठाकरे यांचा प्रभाव आहे आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांचं महापौरपदी चेहरा आणून उद्धव ठाकरे खूप मोठी खेळी खेळू शकतील अशी चर्चा रंगलेली आहे. जर ही खेळी खेळली तर भाजपा आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्या समोर एक मोठं आव्हान उभं राहणार आहे. नव्हे नुसतं आव्हान नाही तर या दोघांची मोठी अडचण ठाकरेंची शिवसेना करेल हे मात्र निश्चित. कारण ठाकरेंच्या शिवसेनेकडनं हे आता बोललं जाऊ लागलं आहे की आमचा आदित्य आता तुमचा कोण हे बोला. तुम्ही खान खान म्हणून नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केलात, आदित्य ठाकरे आमचा चेहरा असेल महापौर पदाचा. आता याच्यामध्ये काही लोकांनी अशी चर्चा सुरू केली की हे ही चर्चा निष्फळ आहे, या चर्चेमध्ये काही अर्थ नाही आहे, आदित्य ठाकरे मंत्री राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत, ते महापौर कसे होतील? तर याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही आहे. अगदी त्याच्याबद्दल जर का थोडक्यात सांगायचं म्हटलं तर शिवसेनेमध्येच बाळासाहेब ठाकरे असताना छगन भुजबळ हे आमदार असताना त्यांना नगर नगरसेवक पदाची निवडणूक लढवावी लागली, लढवायला लावली. नगरसेवक पदी ते निवडून आले आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना दुसऱ्यांदा महापौरपदी बसवलेलं.
त्यामुळे अशक्य काही नाही आहे आणि त्यासाठी आदित्य ठाकरेंना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल असं देखील काही नाही आहे. म्हणून आदित्य ठाकरेंच्या नावाची चर्चा ही आता जोरदार रंगली आहे. या चर्चेमुळे राजकीय वर्तुळामध्ये खूप अस्वस्थता आहे. त्यातून शिंदे गट हा तर प्रचंड हतबल झालेला आहे. भाजपामध्ये आता याला असं जर खरंच झालं तर काय तोंड द्यायचं याची रणनीती आखण्याचे देखील मनसुबे आता रचले रचले जाऊ लागलेले आहेत. आता या सगळ्यामध्ये न्यूयॉर्क शहराच्या ममदानी यांच्या महापौर पदानंतर मुंबईची चर्चा का होतीये? तर मी जसं म्हटलं सुरुवातीला की न्यूयॉर्क आणि मुंबईमध्ये काही गोष्टींची साम्य आपल्याला बघायला मिळतात. ती म्हणजे न्यूयॉर्क हे जगातलं सगळ्यात मोठं आणि श्रीमंत शहर म्हणून बघितलं जातं. तसंच मुंबई हे एक तर भारताची आर्थिक राजधानी आणि एक भारतातलं मोठं शहर, ज्या शहरामध्ये भारतातले मोठे धनिक या मुंबईमध्ये राहतात, म्हणूनही मुंबईकडे बघितलं जातं. न्यूयॉर्क शहराची लोकसंख्या अठ्ठ्याऐंशी लाख आहे, तर मुंबईची लोकसंख्या ही दोन कोटी वीस लाख इतकी आहे. आता न्यूयॉर्क शहराचं बजेट हे तर मोठंच असणार, अर्थात ते बजेट आहे दहा लाख कोटी, म्हणजे मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, या दोघांच्या राज्यांच्या बजेटहून हे बजेट सर्वाधिक आहे अशी असं हे न्यूयॉर्क आहे. तर मुंबईचं जे बजेट आहे ते पंच्याहत्तर हजार कोटींचं आहे की ज्याच्यामध्ये हिमाचल प्रदेश, गोवा या राज्यांचं जे बजेट असतं, दोन्ही मिळून राज्यांचं जे बजेट आहे ते एकट्या मुंबईचं बजेट आहे. अमेरिकातलं जे हे न्यूयॉर्क आहे ही एक आर्थिक केंद्र असणारं शहर आहे, तसंच मुंबई ही भारताची राजधानी आहे. आणि म्हणून ही चर्चा घडायला लागली की ममदानी, चौतीस वर्षांचे तरुण ममदानी जर का न्यूयॉर्कचे महापौर होऊ शकतात तर आदित्य ठाकरेंचा चेहरा हा खूप काही करिश्मा घडवून आणू शकतो, अशी चर्चा आता या निमित्ताने व्हायला लागलेली आहे. एक तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबई आणि ठाकरे कुटुंबीय यांचं एक अतूट नातं आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी जेव्हा ही शिवसेना फोडली, या फुटीनंतर भाजपला स्वप्न पडू लागलं की मुंबई महापालिकेवर आपली सत्ता पाहिजे आणि आपला महापौर पाहिजे. अर्थात भाजपसाठी हे सहज नाही. आणि आता तर उद्धव ठाकरेंच्या जोडीला राज ठाकरे सुद्धा आहेत आणि जर का आदित्य ठाकरेंचं हे ट्रम्प कार्ड खेळलं गेलं तर मुंबईमध्ये तरी करिश्मा झाल्याशिवाय राहणार नाही अशी एक चर्चा सुरू झाली आहे. कारण राज ठाकरेंचा आदित्य ठाकरेंच्या नावाला निश्चितच विरोध नसणार. आपला पुतण्याच जर का महापौर बनत असेल तर राज ठाकरे कधीच त्याला हरकत घेणार नाहीत. आता अमित ठाकरेंचं काय वगैरे वगैरे या चर्चा नंतर होत राहतील, पण अमित ठाकरेंच्या बाबतीतही निश्चित एक चांगला विचार राज उद्धव उद्धव ठाकरे करतील, राज ठाकरे करतील. कशाला अगदी आदित्य ठाकरे जर का उद्या महापौर झाले तर ते अमित ठाकरेंसाठी एक वेगळा चांगला विचार निश्चित करू शकतात. आदित्य ठाकरे जर का महापौर झाले तर राज ठाकरेंच्या मनसेला देखील त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे राज ठाकरे सुद्धा आदित्य ठाकरेंच्या नावाला कधीच विरोध करणार नाहीत अशी देखील एक चर्चा आता यातून सुरू आलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये खरंच जी चर्चा आता गेल्या दोन दिवसापासून सुरू झाली आहे, आगामी काळात शिवसेना उद्धव ठाकरे अशा पद्धतीचा एक मास्टर स्ट्रोक लगावणार का, हे मास्टर कार्ड खेळणार का, आणि खरंच आदित्य ठाकरेंचा चेहरा महापौर पदासाठी पुढे केला गेला तर मुंबई आणि मुंबईतला मराठी माणूस याकडे कसा बघेल ही खूप इंटरेस्टिंग अशी बघण्यासारखी गोष्ट ठरणार आहे. पण तूर्तास आत्ता ही चर्चा सुरू झाली आहे आणि ही चर्चा खरी ठरो अशी मुंबईकरांची एक भावना निश्चित यामधनं आपल्याला बघायला मिळते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.